ही आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे. हात जोडून मी सगळ्यांना विनंती करतो की प्रत्येकाने नाम घ्या. नामासारखं तपश्चर्या नाही, नामासारखं फल नाही आणि नामासारखं साधन नाही. या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला प्रेमाने बोलवलं, माझा सत्कार करण्याचा प्रयत्न केला. हा सत्कार मी आयुष्यामध्ये कधीच कोणाकडनं आजपर्यंत घेतला नाही आहे, परंतु आमचा अभय हा माझा मानसपुत्र आहे. या वेड्याने हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी, वेडा म्हणतो मी त्याला, तो आणि त्याची बायको वेडे आहेत दोघेच्या दोघे, त्या दोघांनी मिळून हा सगळा घाट घातला आणि त्यांना आमचे दिनकर पाटील आणि आमची दीपाली यांनी खूप मोठी साथ दिली आणि हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आहे. आणि तुम्ही आदराने या ठिकाणी आलात. आपले आभार तर काही मी मानणार नाही, पण मी आपल्याला साष्टांग दंडवत मात्र निश्चित करू शकतो. आपल्याला सगळ्यांना माझा साष्टांग दंडवत, कारण आभार काय आहे हे पुढारी लोकांचं काम आहे आभार मानणं, आणि आपलं काम आहे प्रत्येकाला साष्टांग दंडवत करणं. कारण काय असतं, इथे आपण सगळे इतके जण जमलो आहोत, 200-250 लोक या ठिकाणी जमले, प्रत्येकाचं दैवत वेगळं वेगळं असतं आणि ज्यावेळेस मी तुमच्या सगळ्यांच्याकडे पाहतो तेव्हा तुमच्या शरीरात असलेल्या दैवताचं मला दर्शन होतं. आलं का लक्षात? तर प्रत्येक वेगळं वेगळं दर्शन त्या ठिकाणी मिळतं, त्यामुळे अशा कार्यक्रमामध्ये खूप आनंद येतो, आहे की नाही? कोणात राम आहे, कोणात सीता आहे, कोणात दत्त महाराज आहेत, कोणाच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दैवत भरलेली आहेत आणि त्या दैवतांची दर्शनं या ठिकाणी होतात. म्हणून आपल्यासारख्या थोर पुरुषांना आशीर्वाद न देता मी तुम्हाला सगळ्यांना साष्टांग दंडवत करतो आणि माझं या भाषण संपवतो. आणि पुन्हा एकदा विनंती की प्रत्येकाने खूप नामस्मरण करावं. नामाची गोडी लागली ना तर खूप आनंद येतो. नामाची गोडी ज्याला लागली त्याला माझ्यासारखं आयुष्य मिळतं. मला नाना महाराजांच्याकडनं आनंद आणि प्रेम खूप भरभरून मिळालं. या 75व्या वर्षामध्ये, या इतक्या वर्षात मला अजूनपर्यंत डॉक्टरकडे कधी जावं लागलं नाही, माझे कधी गुडघे दुखले नाही, माझे डोळे दुखले नाही, डोकं नाही त्यामुळे डोकं पण दुखलं नाही कधी. हा सगळा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. तर माझ्यासारखं जीवन तुम्हाला सगळ्यांना मिळावं आणि तुम्ही सगळ्यांनी खूप आनंदात राहावं ही मी एक नानांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझं एक छोटंसं जे काही माझं कथन करायचं होतं ते मी या ठिकाणी संपवतो. त्यांचा बराच वेळ झाला आहे, सगळ्यांना भुका लागल्या आहेत, काही काही लोक कंटाळले पण आहेत, तर हे संपवतो आणि पुन्हा साठे काकांना विनंती करतो की आपण चार शब्द बोला.
धन्यवाद साठे काका. शिष्याला अंतर्बाह्य जो ओळखतो तो खरा.